नमस्कार मित्रांनो, आम्ही तीनसमाळ येथे आहोत आत्ता. अं, जुन्या स्तंभास्थळ म्हणून इथे जागृत आपलं देवस्थान आहे आदिवासींचं. तर अ, अशा दुर्मिळ आणि प्राचीन जंगलामध्ये आम्ही आलो होतो. त्यामध्ये आम्हाला आमचे नंदलवडचे बंधू भेटले. छोटंसं दुकान चालू केले त्यांनी. त्यामध्ये आम्हाला वनौषधी चहा प्यायची एक म्हणजे हुक्की आली. तर त्यामध्ये आम्ही त्यांना विचारलं की काय असतं ते. ते त्यांनी आम्हाला सांगितलं की धावडाचं झाड असतं आणि रोह्याचं झाड असतं. त्या रोह्याचे त्या त्याच्या पानापासून चहा बनवतो आपण. तो एक चहाचा मसाला असतो. तर आम्ही ते एक तो पण प्रयोग करून बघितला. एकदम सुंदर अशी चहा आता आम्ही पिण्यात आली. त्याबद्दल हे ते झाड धावड्याचं झाड, त्या त्यात आमची चहा बनला आहे आमचा मटेरियल पाहू शकता तुम्ही इथे.
हम्म.
चहाचा मटेरियल एकदम सुंदर असा आहे. तुम्ही सुद्धा इथे येऊन ट्राय करा. तीनच माळला यावं त्यासाठी. त्यानंतर आम्हाला त्यांनीच एक सुचवलं की ह्या इथे एक कोथिंबीर सुद्धा भेटते, जंगली कोथिंबीर असते, वनौषधी असते, खूप सारे औषधी गुण असतात त्यामध्ये. आपल्या ह्या जंगलामध्ये ही एक अ, कोथिंबीर आम्ही वरती चढून वेगवेगळ्या पॉईंटमध्ये आम्ही तुम्हाला फोटो दाखवूच. आमचे हिम्मत भाऊ कोणत्या प्रकारे कशा ट- प्रकारे चढले होते, मरता मरता थोडक्यात वाचले, पण अ, त्यांनी कोथिंबीर आणलीच, म्हणजे शेवटी गड सर केला.
वाचला अरे कठीण आते बात कोई दिले.
तर आम्ही तुम्हाला एक निवेदन जाहीर करतो की हे चहा पिऊन बघा, स्वर्गसुख पाहणार तुम्ही. ओके, धन्यवाद.